आपण जेव्हा पण मेंढीपालन वगैरे करतो त्यावेळेला कसं आहे की आपण बंदिस्त मेंढीपालन केल्यावर मेंढ्यांवर किंवा शेळ्या असू दे, गाय पालन असू दे, तेव्हा आपण काय करतोय, जास्त करून फिमेलवर फोकस करत असतो. फिमेलला खुराक वगैरे असं भरपूर काही देतो, कारण की एक आपला विचार असतो की ती पिल्लं देते आपल्याला. मग कुठलाही असू दे, गाय म्हैस, कारण की ती पिल्लं देते, शेळी असू दे, मेंढ्या असू दे. मग आपण जेव्हा शेडवर पालन करतो त्यावेळेला एक आपला असं होतंय की आपल्याला ही पिल्लं देते म्हणजे तिची ताकद जास्त पाहिजे, तिला खुराक दिला पाहिजे, तिला चांगला जास्त प्रमाणात गवत दिला पाहिजे. हे खरी गोष्ट आहे की तिला पण तिला गरज आहे, पण तिच्यासोबतच आपण एक विचार नाही करत. जेव्हा आपण हे मेंढीपालन करतात, मेंढपाल, तेव्हा मात्र ती लोक काय करतात, त्यांचा एवढा मोठा कलप असतो, त्या कलपात त्यांच्या मेंढ्यांवर जास्त फोकस नसतो. भले पिल्ला वगैरे देतो, पण त्यांचा लक्ष कुठं असतो तर मेलवर असतो. जास्त करून त्यांचा फोकस मेलवर असतो, कारण की मेल जेवढा म्हणजे अशी ताकद वगैरे जेवढी क्वालिटी असेल मेलची, तसंच ते म्हणजे जी होणारी पुढे जनरेशन आहे त्याची, ती पण चांगली असणार आहे, ती पण त्याच क्वालिटीची असणार आहे, असा एक त्यांचा विचार आहे. तसाच ही खरी गोष्ट आहे. आपण जेव्हा शेडवर मेंढी पालन असू दे, मी प्रत्येक एक कुठलाही गुरं वगैरे पाळली आपण, तरी पण आपण फक्त मेंढ्यांवरच नाही तर आपल्याला मेलवर सुद्धा फोकस केला पाहिजे. कारण की मेल जो एक म्हणजे आपल्या मेंढी पालनात, शेळी पालनात, कुठल्याही आपण व्यवसाय करू त्याच्या मात्र मेलचा खूप महत्त्वाचा भाग आहे. तो त्याच्यापासूनच आपल्याला पुढे जनरेशन मिळते आणि म्हणूनच तोही मेल चांगल्या क्वालिटीचा, ताकदवर आणि त्याच्यात जे गुण आहेत ते पिल्लांमध्ये उतरत असतात. त्यामुळे मेलवर जास्त फोकस करणं खूप गरजेचं आहे. मग शेळी पालनात असू दे किंवा मेंढी पालनात असू दे, मेल खूप स्ट्रॉंग असेल, त्याची हाईट वगैरे, त्याला खुराक देणं खूप गरजेचं आहे. आणि समजा गवतावर जरी आपण ठेवतोय तरी पण त्या गवतावर पण त्याचा जास्त फोकस पाहिजे, जास्त प्रमाणात त्याला गवत भेटलं पाहिजे. म्हणजे त्याची जशी क्वालिटी असेल तशीच ती पुढे होणारी जनरेशन पण क्वालिटीची होणार आहे, त्याच ताकदीची होणार आहे. आणि आपण हा जेव्हा व्यवसाय करतो तेव्हा मात्र मेल अल्टी पलटी केला पाहिजे, रक्तगट एक झाला नाही पाहिजे, ब्लडचा जो एक झाला नाही पाहिजे. कारण की अल्टी पलटी करू तेव्हा जी पुढची जनरेशन असेल ती खूप चांगली होते.
आता आमच्याकडे जो मेल आहे त्याची आम्ही एक जनरेशन आता आलेलीच आहे, जनरेशन एक आहे. आणि कसं आहे ना की आता आणि एक जनरेशन आम्ही घेणार आणि मग त्याला सेल करणार आहोत. कारण की कसं आहे की त्याच्यासोबतचे जे होते त्याला आम्ही सेल केलेली आहे, त्यामुळे त्याच्यात कोणच नाही, हे सर्व मदर स्टॉक आहेत, त्यामुळे आम्ही त्याला आमच्याकडेच ठेवलेला आहे, तो आमच्याकडेच आहे. आणि ही बघा आता हिला त्याच्यापासून झालेली दोन पिल्लं आहेत. ही एक आता जस्ट झालेली आहे काल, त्यामुळे तिला दोन झालेली आहेत आणि दोघं पण मेल आहेत, त्यामुळे खूप छान आहेत ते. आणि काय आहे की आपण जर 100% आपल्याला रिझल्ट पाहिजे असेल तर मेल मात्र अल्टीपल्टी करायचा. आणि हा नारी सुवर्ण मेल खूप रागिष्ट असतो, त्यामुळे 2 ते 2.5 वर्ष आपल्याकडे ठेवायचा, जास्त ठेवायचा नाही. त्यामुळे तुम्ही कोणाकडे बदली करू शकता किंवा दुसऱ्याकडचा मेल तुम्ही आणू शकता. फक्त ब्लड ग्रुप आहे तो एक नाही झाला पाहिजे, त्या एवढाच बघायचा. कारण की त्याच्यात काय होतंय ते कमी टक्क्यामध्ये येतात, त्यामुळे आपल्याला 100% पाहिजे असेल तर मात्र आपल्याला मेल आलती पलटी करावंच लागणार आहे. आता आम्ही पण पहिला दुसऱ्याचा आणलेला होता आणि आता जर जमलंच तर आणू सुद्धा किंवा दुसरा आणि एक नवीन घेऊ, असे असे दोन आम्ही मेल ठेवणार आहोत. त्यामुळे ह्याला पण आम्ही अजून एक जनरेशन काढली की ह्याला पण आम्ही सेल करणार आहोत. म्हणून प्रत्येक टायमाला मेंढी पालन असू दे, शेळी पालन असू दे, त्याच्यात फक्त मेलचा रोल खूप महत्त्वाचा आहे. कारण की तो जितका ताकदवर, तो जेवढा क्वालिटीवाला असणार, तीच पुढे आपली जनरेशन असणार आहे. आणि नारी सुवर्ण मेल खूप रागिष्ट असतात. आपण काय करतो माहितीये का, शेडवाले उन्हासाठी आपण थोडासा ग्राउंड करतो आणि जाली वगैरे मारून तिथे असा खाली सोडत असतो मोकळ्यात. त्यावेळेला काय होतंय माहितीये का, ही जी रागिष्ट मेल होतात नंतर 2-2.5 वर्षानंतर ती समोरचा व्यक्ती कोण आहे हे बघत नाहीत, धडक मारायला कमी नाही करणार. त्यामुळे आपली मुलं पण असतात, आता आमची तर मुलं शेडवर असतातच असतात, त्यामुळे असं कोणाचं अनेक दुसऱ्याचं असेल त्यावेळेला काय होतं त्याची धडक खूप जोरात असते. म्हणून ही एक काळजी घ्यायची. 2 ते 2.5 वर्षाच्या नंतर आपण तो मेल ठेवायचा नाही, 2 ते 2.5 वर्ष फक्त ठेवायचा, कारण की तो खूप रागिष्ट होतो. म्हणून ही एक काळजी घ्यायची, कारण की आपण मोकळं सोडतोय त्यांनी कोणाला दुखापत होऊ नये म्हणून बदली करायचं राहायचं. आणि आपल्याला चांगली जनरेशनसाठी हे खूप छान आहे की आलटी पलटी केल्याने जनरेशन पण आपली चांगली होते, 100% होते. आता हा बघा, हा एक आमचा मेल आहे, हा एकच आहे आणि हा 1.25 वर्षाचा आहे. आणि कसं आहे ना, आता क्वचित म्हणजे काही ना शिंगा येत नाहीत, नाहीतर प्रत्येक नारी सुवर्ण मेंढ्यांना शिंगा येतात. ह्याला पण शिंगा आलेल्या आहेत आणि बारीक आहेत, दिसत नाहीये.
पण खूप रागिष्ट आहे, कारण की नारी सुवर्ण जातीचे जे मेल आहेत ते खूपच रागिष्ट असतात. त्यामुळे काय होतंय, तो आता जर समजा आपण हात असा तरी केला असेल म्हणजे उगीचच आपला, तरी त्याला असं वाटतंय की धडक वगैरे द्यायची, त्यामुळे ते आहे धोका. म्हणजे काय होतंय, लहान पोराने आपण कधी शेडवर वगैरे आणतो किंवा मोकळ्यात सोडतो त्यावेळेला एक काळजी घ्यायची की धडक नाही मारली पाहिजे. म्हणून त्यांना लवकर 2.5 वर्षातच किंवा 2 वर्षात, तेच त्यांना 2.5 वर्ष पकडा, 2.5 वर्षात सेल करणं गरजेचं असतं. आणि आलटून पलटून ह्या मेंढी पालनात हे करायचं म्हणजे आपली जी पुढची चांगलंच आहे. मेंढी पालन खूप चांगलं आहे, ह्याच्यात असं काही प्रॉब्लेम नसतो. आणि प्रत्येकाला माहिती आहे की मेंढी पालन खूप छान आहे. त्यामुळे आणि नारी सुवर्ण जातीचे जे आता आमच्याकडे आम्ही बंदिस्त केल्यापासनं एक मात्र रिझल्ट खूप चांगला येतोय की 2-2 पिल्लं कंपल्सरी प्रत्येकीला होत आहे, असं कोणाला एकच पिल्लं होत नाही. कारण की बंदिस्त केल्यापासून त्यांचं खाणं वगैरे खूप छान झालेलं आहे, त्यांचं पोट वगैरे भरतोय, त्यांची हाईट वगैरे खूप छान आहे. म्हणून की प्रत्येकाला कंपल्सरी 2-2 पिल्लं होत आहेत. आणि 3चा आम्ही म्हणजे विचार करतच नाही, 2 आहेत भरपूर आहेत. काय होतंय की आमच्याकडे 3चा थोडा प्रॉब्लेम आलेला, ते एक औषध पण आहे. 3चा असं काहीच नाही, म्हणजे प्रत्येकाकडे होतो पण खाण्यावारी असतो. कधी आमच्याकडे एक असं झालेलं आहे की जी पिशवी असते त्याच्यात पाण्याचा जो लेवल आहे ते जरा वाढलेलं, त्यामुळे ते 3 झालेलं थोडं प्रॉब्लेम आला. मी मागच्या व्हिडिओत तो औषध सांगितलं नाही आहे, सांगेन मी तो पण औषध माझ्याकडे आहे औषध, तोही सांगेन. म्हणजे काहींकडं तसं काही प्रॉब्लेम येत नाही, पण काहींना असा प्रॉब्लेम येतो पाण्याचा वगैरे पिशवीच्या, त्यामुळे वाढतो पाणी आणि त्यामुळे ते बाळांना त्रास होतो. म्हणून 3 पण होतात, नाही असं नाही आहे, पण आमच्याकडे थोडासा आलाय आता, ते थोडंसं सुधारणा करायची. आणि नारी सुवर्ण जातीच्या आमची जी काही वलकीची आहेत त्यांच्याकडे 3 सुद्धा पिल्लं खूप छान झालेली आहेत आणि चांगली झालेली आहेत. म्हणून बंदिस्तमध्ये एक फायदा आहे की पिल्लांची जी संख्या आहे तीही वाढते. आणि नारी सुवर्ण मग खूपच छान आहेत, जसे शेळ्या आहेत तसेच नारी सुवर्ण आहेत. कसं आहे ना, तर 3चा प्रॉब्लेम म्हणाल की 3 होतात आणि प्रॉब्लेम, पण असं नाही आहे, 3 होतात नाही असं नाही, 3 होऊन खूप छान पिल्लं असतात. पण आमच्या इथे प्रॉब्लेम आला, कारण की काय माहिती आहे का, आम्ही तेव्हा रानातनं फिरवत होतो आणि रानातला जो कमी प्रोटीनवाला चारा आहे तो त्यांच्या ज्या तब्येतीसाठी तो एवढा म्हणजे हे नव्हता. आत्ता जो प्रोटीनवाला चारा आहे तसा जर पहिला असता तर 3 पिल्लं जी झालेली तीही खूप छान असतील. त्यामुळे 3 पिल्लं होत नाही असं नाही, तर चाऱ्यात प्रॉब्लेम आला होता. कधी पण आपण जेव्हा अशी जनरेशन म्हणजे अशी जेव्हा आपण ब्रीड सांभाळतो त्यावेळेला चारा खूप महत्त्वाचा आहे. जसं चारा आहे ना प्रोटीनवाला असेल तर त्यांची 3 पिल्लंही खूप छान असतात. आमचा त्यावेळेला रानात चरायचो, चाऱ्याचं नियोजन चुकलं, त्यामुळे ते 3 पिल्लांना प्रॉब्लेम आला.
पाण्याची लेवल वाढली, तो एक असं म्हणजे झालं. म्हणून चारा हा फोकस करायचा प्रत्येक वेळेला. जेव्हा पण आपण मेंढीपालन शेळीपालन करू तेव्हा चारा हा गरजेचा असतो. आता ह्यांची तब्येत बघा. आता तुम्हाला ही एक मेंढी दाखवते. ही मेंढी इयालेली मेंढी आहे, पण ही कोण म्हणणार नाही ही मेंढी इयालेली आहे, कारण की जशी प्रेग्नेंट मेंढी असते तशी ही मेंढी आहे, पण ही गाभण मेंढीसारखीच दिसते. आणि पहिल्या जेव्हा मेंढी यायच्या त्यावेळेला त्यांचा जो बॉडीचा स्ट्रक्चर होता तो पूर्ण असा ढिल्ला व्हायचा, कारण की त्यांना जे पाहिजे प्रोटीन वगैरे गवत वगैरे जसं पाहिजे तसं त्यांना भेटत नव्हतं. त्यामुळे आता ही मेंढी बघा, हिचा अजिबात काहीच नाही आहे प्रॉब्लेम, कारण की आता तिला जसं पाहिजे तसं प्रोटीनवाला चारा वगैरे भेटतोय. म्हणून हे आपण जेव्हा व्यवसाय करतो त्यावेळेला ही एक गरजेची आहे. आपल्याला जो गवत आहे तो मेन आहे आपल्या मेंढ्यांसाठी, शेळ्यांसाठी हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि जसं मेल एक महत्त्वाचा भाग आहे तसंच हा चारा एक महत्त्वाचा भाग आहे. ही एक काळजी घेणं खूप गरजेचं आहे आपल्याला.